विसर्जनामध्ये लातूरची एक आगळी वेगळी परंपरा राहिलेली आहे. लातूरमध्ये सण हा नेहमीच सारे मिळून साजरा करतात आणि साऱ्याच गणेश मंडळांनी याही वेळेला अनेक पथ्य स्वतः घालून घेतलेले आहेत आणि कायद्याच्या चौकटीमध्ये हा उत्सव त्यांनी साजरा केला आहे, त्याचंही मी कौतुक करतो. आणि मिरवणुकीमध्ये उद्या सुरक्षा व्यवस्था ही चोख राहील. आमचे अनेक स्वयंसेवक मदतीला मंडळांच्या राहतील, मग त्यांना प्यायचं पाणी असेल किंवा काही फळं असतील हे उपलब्ध करून दिले जातील. पोलीस जे त्या ठिकाणी आपलं कर्तव्य बजावत आहेत त्यांना देखील सहकार्य करण्याची भूमिका आम्ही सगळे करणार आहोत. आणि गणरायाला ज्या थाटामाटामध्ये आपण त्यांचं स्वागत केलं तर त्यांना निरोपही हा उद्या थाटामाटात दिला जाईल अशी माझी खात्री आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.